मानला तर मी तुझा आहे, नाहीतर फक्त पांडवांचा सुद्धा आहे.
मानलं मानलं तर सांगू नका, मानलं तर सांगू नका. मी मानलं म्हणूनच मामा म्हणालो, नाहीतर शल्य म्हणायला सुद्धा मला काही वाटणार नाही.
कारण अधर्मानच
म्हणूनच विचारलं, म्हणूनच विचारिलं की तुम्ही फक्त पांडवांचे मामा की आमचे सुद्धा मामा?
मानिलं तर मी पांडवांचा मामा, आणि त्यातल्या त्यात मानिलं तर मी नकुल सहदेवाचा मामा आणि तुमचा सुद्धा मामा आहे.
पुन्हा मानलं म्हणू नका, मग आमचे कोणी नाही.
कारण का ते सांगतोय,
मामा मानलं मानलं तर पांडवांचे मामा, मानलं तर नकुल सहदेवाचे मामा, आणि तुमचे पण मामा म्हणजे काही उपकार करताय की काय?
कारण उपकाराची भाषा करत नाहीये. तुझ्यावर का बोलतोय ऐक.
उपकाराची भाषा करू नका मामा.
ज्या हस्तिनापुरात तू वाढतोयस ते हस्तिनापूर म्हणजे मला कुणी नौका नव्हे.
हा हा
ज्या हस्तिनापुराच्या राजगादीवर धृतराष्ट्र राजे विराजमान झाले हेही मला कुणी परके नव्हे. आणि त्या हस्तिनापुरात वाढणारा पांडुई राजा तोही मला कुणी परका नव्हे. आणि हस्तिनापुराची मान मर्यादा राखणारे पितामह भीष्म सुद्धा मला कुणी परके नव्हे.
मग आम्ही परके आहोत की काय?
परके नाही. मग तू त्यांचा पुत्र नव्हेस, तू त्यांचा पुत्र नव्हेस.
मी काय म्हणालो? ते तर तुम्हाला परके नव्हे.
हा,
अर्थात तुमचे शब्द असे सांगतात की आम्ही सुद्धा तुम्हाला परके नाही. मग भरलेल्या स्वयंवर मंडपी जो काय अपराध घडला त्या अपराधाला मी वाचा फोडत होतो, त्यावेळी आम्ही जर तुमचे कुणीतरी होतो मग का तिथं उभे राहिला नाही?
आता परका तू केलंस, तुला मामा म्हणू की काय म्हणू असं तू विचारला. मी नात्याने तुला परका केला नाही.
मी काय म्हणालो मामा?
मी ऐक, मी तुला नात्यानं परका केला नाही.
मी मामा म्हणू की काय म्हणू? मला काहीतरी बोलू नका.
अशी तू भाषा वापरलीस म्हणून पुढे जाऊन सांगितलं.
मी मामा म्हणू की काय म्हणू म्हणायला नाही, फक्त पांडवांचे मामा की आमचे मामा असं विचारलं शब्दाला.
मग मी एवढ्या सर्वांना हे सुद्धा आमचे म्हणजे तू सुद्धा आमचा झालास ना.
हा, मग म्हणूनच विचारिलं तुम्हाला.
हा
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी जी कृती घडली त्या कृतीला मी वाचा ज्यावेळी फोडली त्यावेळी तुम्ही काय करत होता?
हा, ज्यावेळी जे कृत्य घडिलं त्यावेळी मी माझ्या उघड्या नेत्राने पाहिलंय.
हा, तिथं बघायला बोलविलं होतं.
तिथं स्वयंवरासाठी बोलविलं होतं.
जी जी कृती तिथं घडली, हस्तिनापूरचे आम्ही तुमचे कोणतरी आहोत या नात्यानं तुम्हाला तिथं उभं राहणं क्रमप्राप्त आणि कर्मप्राप्त होतं की नाही?
हा, एक सांग, जी कृती घडली
एक लोक दोन सांगेल, पण आधी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तुझ्या,
तिथं हस्तिनापूरचे आम्ही कुणीतरी तुमचे आहोत म्हणून उभं राहायला हवं होतं की नको?
तुझ्या प्रश्नाचंच उत्तर देतोय, पण उत्तर सविस्तरपणे देणार. तर ऐक, स्वयंवर मंडपाच्या ठाई एका पुरुषानं अनेक पुरुषांसमोर एका स्त्रीचा हस्त पकडणं हा धर्म आहे का?
सविस्तर सांगा. हम्म. हम्म. हस्त का पकडला?
का पकडलास हे मला माहित नाही, तू पकडलास, तू सांग.
का पकडला? म्हणजे स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी आलाला ते फक्त भोजनासाठी आलेला की का?
भोजनासाठी आलो असतो तर तिथे थांबलो असतो.
मग स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी मामा मामा मागाहून फिरण्यासाठी तुम्हाला सांगण्याची गरज नाही.
भोजनासाठी आलो नव्हतो म्हणून तुझ्या मागाहून आलोय.
तुम्ही मागाहून आजच फिरलेले नाही, याच्यापूर्वी सुद्धा मागाहून आलेले आहे. तुमचं कसं झालं माहितीये? तुम्ही मामा असल्यामुळे तुम्हाला नमस्कार करायला हवा, तुम्हाला वाकून तुम्हाला मानवंदना द्यायला हवी, तुमचा आदर सत्कार करायला हवा. मामा म्हणून तुम्हाला नमस्कार केला नाही तर तुम्हाला म्हणे मोठा राग येतो. आणि त्या रागापोटी तिथं तुम्ही एकही शब्द न बोलता मागोमाग तुम्ही आला. मामा तुम्ही जर आमचे सुद्धा होता, या भाच्यांचा स्वाभिमान तुम्हाला जर का असता तर स्वयंवराच्या ठिकाणी मी जी बाजू मांडत होतो तिथं तुम्ही बोलायला हवं होतं.
स्वयंवर
तिथं तिथं न बोलता तिथं न बोलता नित्यशाप्रमाणे मागावून येऊन आता प्रश्न विचारतात. तुमची मी उत्तरं देणार मी नव्हे,
उत्तर देऊ नकोस, पण तुझ्या प्रश्नाचं
उत्तर देणारही नाही आणि तुमचं ऐकूनही घेणार नाही.
तुझ्या प्रश्नाचं समर्पक उत्तर देतोय, ऐक.
हा
ज्यावेळी स्वयंवर मंडपाच्या ठाई ते तू कृत्य केलंस हे मला चुकीचं वाटलं आणि चुकीच्या वाटल्या कारणामुळे मी तिथं तुला साथ दिली नाही. कारण पाहणारं जग असं म्हणत असेल, भाचा चुकीचा वागला त्याला मामाने समर्थन केलं, मामाही अक्कल गोटा आणि भाचाही अक्कल गोटा, असं कुणी म्हणायला नको, असं कुणी म्हणायला नको होतं, म्हणून तिथं मी तुला सहाय्य केलं नाही. कारण माणसाने जीवनात कधीही जेवणाची पंगत चुकवावी पण संगत चुकू नये, आणि जर संगत चुकली तर तोंड कशी पडण्याचे दिवस येतील आणि ते दिवस माझे येऊ नये म्हणून तिथे वाचा फोडलो नाही, म्हणून तुझ्या मागाहून आलोय.
मामा,
हा
पंगत चुकली तरी चालेल, संगत चुकता कामा नये.
होय.
संगत जर चुकली तर तोंड दाखवायला जागा कुठे उरणार नाही. स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तुम्ही एकही शब्द बोलला नाही, तिथं सुचत नव्हतं की बोलण्यासारखं वाटत नव्हतं की ते बाबाला नको, तिथं सुचत नव्हतं म्हणून बोलला नाही की तिथं सर्वजण होते तिथं कुठंतरी उपमर्द होईल म्हणून बोलला नाही.
नाही बाबा रे, मी तिथं बोललो नाही म्हणून तुझ्या पोटात दुखतंय का?
हा मामा,
मामा नको काय ते सांग.
तुम्ही माझ्या बाजूला उभे राहिला नाही, मला फरक पडणारा नव्हे, कारण आजपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी कधी राहिला नाही.
हा
फक्त ज्या ज्या वेळी सुयोधन ज्या ज्या वेळी चुकला त्या त्यावेळी त्याच्यावर बोट ठेवण्यासाठी तुम्ही प्रामुख्यानं पुढे आला. मग मामा, जर का माझी समजूत तुम्हाला घालायची होती, मी चुकीचाच आहे हे जर का निदर्शनास आणायचं होतं तर आमच्यापेक्षा ज्येष्ठ तुम्ही होता, होय ना?
होय,
मग ज्येष्ठ या नात्यानं तुम्हाला तिथं सांगणं कुठं कमीपणा वाटला?
एकाच गोष्टीचा कमी वाटा वाटला आणि कोणता असेल तो ऐक.
कुठला? हा
हस्तिनापुराचा युवराज तू आहेस ना? हस्तिनापुराच्या युवराज पदावर जिथं तू आरूढ झालाय तिथं समस्त राजकर्त्यांसमवे समोर हस्तिनापुराच्या चुका काढणं हे कुठेतरी मला अयोग्य वाटलं, म्हणून स्वयंवर मंडपात मी बोललो नाही.
हम्म. राज मामा, हा
आणि ऐक, तिथं बोललो नाही कारण तुझी चूक ही एकांतात सांगायची होती आणि एकांतात सांगण्यासाठी तू धावतच होतास.
हम्म.
कुशल सारथी असल्या कारणानं हा तुझा मार्गात रथ मी अडविलाय आणि तुझ्या समोर उभा राहिलाय. एकच सांगतोय, आणि काय असेल जिथं बोलायला हवं तिथंच बोलतो आणि जिथं गप राहायला हवं तिथं गप्पही राहतो. कारण वाणी ही अशी आहे जी नाती बिघडवते, नाती सावरते आणि वेळ प्रसंगात कोणताही प्रमाद घडवू शकते.
हम्म.
म्हणून माणसाने शब्द जपून वापरावे. इथं जपून वापरले म्हणून तुझ्या समोर आलोय.
मामा, तिथं बोललातच नाही म्हटल्यानंतर शब्द जपण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तिथं जर तुम्ही बोलला असता, एक लक्षात ठेवा, राजघराणे आणि हस्तिनापूरची काय रीतिरिवाज आहे हे मला तुम्ही शिकविण्याची गरज नाही ना मी तुम्हाला शिकविण्याची गरज.
हा हे कळतंय ना तुला?
ज्येष्ठ, ऐका, आता मध्ये मध्ये बोलू नका. ज्येष्ठ व्यक्ती म्हटल्यानंतर एखाद्या जर कनिष्ठ व्यक्तीला सांगायचं असेल तर वेळच्या वेळी ती चूक निदर्शनास आणून द्यायला हवी. जिथं सारेजण आहेत म्हणून मी बोललो नाही, ती चूक एकांतात सांगायला हवी म्हणून मी बोललो नाही, ही कारणं तुमच्याकडून उचित वाटत नाही. तुम्ही काहीतरी थोतांड सांगण्यासाठी इथं आला असं वाटायला लागलं. तुम तुम्ही जर तुम्ही जर या भाच्याची चुका सांगायला तिथं उभे राहिला असता तर भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी सुद्धा सांगितली असती, मला ते वाईट वाटलं नसतं.
दुर्योधना, तिथं
कारण कारण मी तिथं हस्त का पकडला याचं कारण मी स्पष्ट केलं. मग ते कारण स्पष्ट केल्यानंतर तरी तुम्ही उठून उभे राहायला हवा होता. मग तिथं तुम्ही उठून उभे राहिला नाही, तिथं आता मार्ग अडविण्याचा तुमचा संबंध पोचत नाही.
पहिली गोष्ट, कलिंग देशाच्या ठाई हस्तिनापुराचं नेतृत्व करण्यासाठी तुला पाठविलं होतं. तुझी नजर हस्तिनापुराचा युवराज म्हणून सगळेजण तुझ्याकडे पाहत होते आणि तिथं जर ही मी जी चूक सांगितलेली ना तर हस्तिनापुराला नाव पडलं असतं. जी हस्तिनापुराची परंपरा आतापर्यंत चालत आली तीच पुढे तू सुद्धा चालवितोस आणि त्या परंपरेला हा मामा समर्थन करतोय. हे शब्द प्रत्येकाच्या मुखात येणार होते, हे शब्द मुखातल्या मुखात कोमटले पाहिजे म्हणून मी तिथं बोललो नाही. आणि दुर्योधना, तू म्हणतोय की तिनं अपराध केला म्हणून तू तिचा हस्त पकडला, ती दृश्य तिनं अपराध केला ती मी माझ्या नेत्राने पाहिलं नाही. फक्त तू ओरडून ओरडून सांगत होतास की ती अपराधी आहे, ती अपराधी आहे, हे ऐकलं आणि तिचा हस्त पकडला. एका स्त्री चारित्र्याला गालबोट लागू नये म्हणून तिच्या मागाहून मी आलोय. काय चुकलं माझं?
एका स्त्रीच्या हस्ताला पकडल्यानंतर तिच्या चारित्र्याला गालबोट लागलं जातं हे तुम्हाला कळतं.
होय.
हस्तिनापूरच्या युवराजाचा तिथं धडधडीत अपमान झाला ते तुम्हाला कळत नाही.
हस्तिनापुराच्या युवराजाचा जर धडधडीत अपमान झाला होता तर हस्तिनापुराच्या युवराजानं राजशिष्टाईप्रमाणे राजांजवळ न्याय मागायला होता. नक्की प्रथम तिचा हस्त पकडावा आणि तदनंतर जाब राजकर्त्यांना विचारावा.
हे तुम्ही सांगता, हे तुमचे शब्द आहेत.
होय,
याच्यापूर्वी तुमच्याकडून अशी केव्हा कृती झाली नाही. याच्यापूर्वी तुमच्याकडून केव्हा याची कृती झाली नाही, झाली नाही होय की नाही ते सांगा, मग पटवून देतो.
तू पटवून दे. झाली असेल
झाली असेल नाही. जर दुसऱ्याला मी ज्ञानार्जन करत असेल तर तेवढा सुद्धा सोज्वळ मनाचा मी असायला हवा. दुसऱ्याला ज्यावेळी बोधामृत करतो तू चुकलास म्हणून सांगायला हरकत नसते, पण तीच चूक ज्यावेळी स्वतःच्या अंगलट येते ना त्यावेळी पाय पाठी घ्यावे लागतात. म्हणून बोलल्यानंतर विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावं.
पाय मी मागे घेत नाही. असं कृत्य मी केव्हा केलंय हे मला पटवून तू दे. सांग, वाच्यता कर त्याची.
मामा, मागील गोष्टी तुम्ही विसरला असाल, मी विसरणारा नव्हे.
बोल.
द्रौपदी स्वयंवराच्या वेळी ते पाच पांडव कोणत्या वेशात तिथं आले होते?
हा, ब्राह्मण वेश.
ब्राह्मण वेशात तिथं आले होते.
होय
मग ब्राह्मण वेशात आलेल्या त्या पांडवांनी त्या धनुर्धरी पार्थानं केवळ त्या पणाची परिपूर्तता केली. पणाची परिपूर्तता केल्यानंतर ते आम्हाला अमान्य झालं. अमान्य झाल्यानंतर शस्त्र त्यांच्यावर उचलण्यासाठी आम्ही तत्पर ठरलो.
होय,
त्यावेळी आमच्यासोबत कोण होतं?
मी होतो.
मग राजशिष्टाईप्रमाणे कुणाला विचारायला हवं होतं?
ऐक, तो मुद्दा मी तुला सविस्तर सांगतो.
ऐक नको, कुणाला विचारायला हवं होतं? सविस्तर नको मामा, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तुझ्या प्रश्नाचंच उत्तर देणार, पण ते सविस्तरपणे दिलं ना तर मी माझी बाजू सांगू शकेन.
तुम्ही जर तुम्ही जर राज तुम्ही जर तुम्ही जर राजशिष्टाई जर बोलत असाल तर तिथं ब्राह्मण वेशात जर ते पाच पांडव आले होते हे त्यावेळी कुणालाही ज्ञात नव्हतं.
हा,
मग ते ब्राह्मण आले होते म्हणून क्रोधानं क्रोधायमान होऊन तिथं शस्त्र उचलण्यासाठी तुम्ही तत्पर ठरलात. मग याचा जाब कुणाला विचारायला हवा होता?
ऐक, द्रौपदी स्वयंवराच्या ठाई जे कृत्य घडिलं ते कोणत्या कारणामुळे असेल ते ऐक. तर ते कृत्य कोणत्या कारणामुळे घडिलं असेल तर द्रौपदी स्वयंवर मंडपाच्या ठाई अनेक देशोदेशीचे राजकर्ते, नृकुमार, भूकुमार तिथं उपस्थित होते आणि तिनं पण ठेवला होता की त्या तेल कुंडात पाहून मत्स्याचा भेद करावा. हे ज्यावेळी क्षत्रियांना जमलं नाही त्यावेळी ब्राह्मण वेशात असणाऱ्या धनुर्धारी पार्थानं त्या मत्स्याचा भेद केला. हे दृश्य ज्यावेळी क्षत्रियांना पटलं नाही ते तुला सुद्धा पटलं नाही, त्या मला सुद्धा.
तुम्हाला पटलेलं?
ऐक, मी बोलतोय ना, पूर्ण करतोय ना, तुझं ऐकलंय ना, मग माझं सुद्धा ऐक.
माझ्यावर बोट ठेवता म्हणून विचारतो.
नाही, तू माझ्यावर बोटच ठेवलं नाही, तू ठेवलंय ना, मग ऐक रे,
मी बोट ठेवलं, तुला जर वाईट वाटलं, तुला वाईट वाटलं, तुला त्यावेळी राग आला, मग तुम्हाला सुद्धा राग आला हे सांगा.
ऐक, मुद्दा पूर्ण करायला दे तर तुझ्या लक्षात येईल. त्यावेळी ब्राह्मण वेशात असणाऱ्या धनुर्धारी पार्थानं तो मत्स्य भेद केला. ज्या अर्थी तिनं मत्स्य भेद केला, द्रौपदी त्याला वरणार होती, हे कृत्य घडत होतं. त्यावेळी तुला वाटलं तुझा अपमान झाला, तुलाच काय समस्त क्षत्रियांना वाटलं की आपला अपमान झाला, म्हणून समस्त क्षत्रियांनी राजकर्त्यांवर तारणी उचलली. आणि तू काय बोललास, मी असं हात पकडण्याचं कृत्य कधी केलंच नाही, मी हे कृत्य कधी केलंच नाही, हे तू थोतांड सांगून बाजू मारत होता ना, ती स्पष्ट ऐक रे, ऐक रे, ती बाजू स्पष्ट करतोय.
मी
तू म्हणतोयस ना मी तिचा हस्त पकडला, मी तिचा हस्त पकडला नाही.
मी हस्त पकडण्याचं बोललोच नाही.
आता मी काय बोललेलो हस्त पकडण्याचं ना, त्या मुद्द्याला प्रतिमुद्दा द्यायला थोतांड बोलून सांगू नको.
मी काय सांगतोय,
माझी ऐक रे, बाजू मांडतोय ना मी. ज्यावेळी त्या अर्थी अर्जुनानं हे सारं कृत्य घडविलं, कोणतं मत्स्यभेद करण्याचं, त्यावेळी द्रौपदी त्याला वरणार होती. हे आम्हा क्षत्रियांच्या डोळ्यात योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही सर्वांनी द्रौपदीवर नव्हे तर राजकर्त्यांवर आणि त्या ब्राह्मणांवर शस्त्र उचललं. हे शस्त्र ज्या अर्थी राजकर्त्यांची चूक होती म्हणून न्याय आम्ही राजकर्त्यांनी मारला. कुठं अधर्म केला?
जाब विचारायला हवं होतं की शस्त्र उचलायला हवं होतं?
त्यावेळी जी प्रतिक्रिया सुचली, तू सुद्धा शस्त्र ते सांगून ऐक,
प्रतिक्रियाचा नका. मग तुमच्या मुखातून शब्द कसे काय बाहेर पडले? राजकर्त्याला त्याची प्रतिक्रिया विचारायला हवी होती म्हणून.
ज्या अर्थी प्रतिक्रिया विचारायला हवी होती तिथं अनेक राजकर्त्यांनी मुद्दा उपस्थित केला.
मग ऐका, जर
हा आमचा अपमान आहे.
काय
एका ब्राह्मणानं त्या द्रौपदीला वरिलं, अर्थात तो आम्हा क्षत्रियांचा अपमान आहे असे मुखोद्गार निघालं. हे मुखोद्गार सुद्धा राजकर्त्यांच्या करणी पडले, त्या अर्जुनाच्या सुद्धा करणी पडले. म्हणून तुमच्या सर्वांच्या गटात आम्ही एक क्षत्रिय सामील झालो आणि तिथं युद्ध प्रसंग घडविला. हे तू जाणतोय ना?
मामा मामा तुमच्या मुखातील शब्द की एखादी कृती जर त्यावेळी घडली असती तर तुम्ही त्याच्या बापाला सांगायला होतं, हे तुमचे शब्द.
होय.
मग मी काय म्हणालो, द्रौपदीचा हात पकडला हे शब्द माझ्या मुखातून नव्हे. मी काय म्हणालो ते आधी नीट ऐकून घ्या. वयानं वयोवृद्ध झालात म्हणून काहीतरी बडबडू नका. मी सांगतोय ते नीट ऐकून घेतलं तर तुम्हाला कळेल. जर मी ती जर ही जी हिच्या मुखातून ते शब्द बाहेर पडले, याची कृती हिने जी केली त्याचा जाब मी जर त्यांना विचारायला हवा होता तर भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी जर का ब्राह्मण वेशात ते पाच पांडव आले, ते आलेत कसे हे याचा जाब विचारायला हवा होता की शस्त्र उघडायला हवं होतं, हे तुम्हाला विचारिलं.
शस्त्र उगारून आम्ही जाब विचारला, कुठं आमचं चुकलो आणि त्यात तू सुद्धा सामील होतास, विसरू नको. माझी एकट्याची बाजू खोटी ठरवू नको, तू सुद्धा तिथे होता.
मी मी तेच सांगतोय, मी त्यावेळी सुद्धा शस्त्र उचललं आणि आता सुद्धा शस्त्र उचललं.
हा,
मग त्यावेळी तुम्ही शस्त्र उचलून आता जर तुम्ही सभ्यपणाच्या गोष्टी जर सांगत असाल तर मी ते का मान्य करू?
मी सभ्यपणाची एकच गोष्ट सांगतोय, मी कोणाही स्त्रीचा हस्त पकडला नाही आणि ते दुष्कृत्य तू केलंस म्हणून तुला विचारायला आलो.
हस्त का पकडला या पुन्हा पुन्हा बोंब मारून सांगितलं सुद्धा, तिच्या मुखातून शब्द ते बाहेर पडले न पेक्षा हस्त पकडण्याचा प्रश्न उद्भवला नसता. मग त्यावेळी तुम्ही जर उठून उभे राहिला असता तर याच्यावर न्यायनिवाडा तेव्हाच झाला असता.
याच्यावर न्याय निवाडा तेव्हा करण्यासाठी राजकर्ते उभे राहिले, त्यांच्याशी तू संघर्ष सुद्धा केला. मग तोच जर ज्यावेळी तिनं तुझ्या म्हणण्याप्रमाणे तिनं नाक मुरडलं असं तू म्हणतोयस, जर तिच्या तुझ्या म्हणण्याप्रमाणे जर तिनं एक कृती केली जर असेल तर त्याच वेळी तो स्वयंवर तिथे थांबवायला हवा होता आणि राजकर्त्यांनाच जाब विचारायला हवा होता, न की तू एक युवराज आहेस, कुठंतरी विसरतोय, हस्तिनापुराचं नेतृत्व तू करतोय. ज्या अर्थी हस्तिनापुराचं नेतृत्व तू करतोय, तुला तुझी कृती ही हस्तिनापुराला गालबोट लावू शकते हे तुझ्या ध्यानी आलं पाहिजे होतं.
मी तर
तिचा हस्त पकडून तिचा अपमान करणं हे एका क्षत्रियाला शोभत नाही, कारण स्त्री रक्षण आणि ब्रह्मरक्षणासाठी आमच्यासारखे क्षत्रिय तत्पर आहे. मग एका स्त्रीचा अपमान करणं हा तुला योग्य वाटला
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, तुम्ही काय करता?
काय?
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तुमचं काही चाललं नाही म्हणून इथं तुम्ही आला, याला कारण आहे. याला कारण जर काय आहे तर स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तिनं जी कृती केली ही मी पुन्हा सांगितली, तिची कृती घडली म्हणून माझी प्रतिक्रिया केली गेली. मग तिथं जर तिची कृती घडलीच नसती तर प्रश्नच उद्भवला नसता. मग तो प्रश्न ज्यावेळी उद्भवला, मी जर का हस्तिनापूरचा युवराज आहे, मला जर कुठंतरी माझ्या चारित्र्याला कुठंतरी काळीमा लागतोय याचा जर तुम्हाला याची जर तुम्हाला काळजी असेल, ती सुद्धा कलिंग देशाची युवराजनी आहे, होय ना? मग कलिंग देशाच्या युवराजनीला हे कृत्य करणं शोभतं?
होय, जरी तिला हे कृत्य केलं की न केलं हे मी पाहिलंच नाही आणि तुझ्या शब्दावर बोलून मी पुढे बोलतोय, एवढं लक्षात ठेव.
मग जिथं तुम्ही पाहिलात नाही तिथं बोलण्यात तुमच्याशी अर्थच नाही.
मग जिथं माझ्याशी वाद करण्यात तुला अर्थ वाटत नसेल
मी तुमच्या मार्गात आलो नाही, तुम्ही माझ्या मार्गात आलात.
आणि याच्या मुळाचे कारण काय ते?
मग ज्याच्या ज्याच्याबद्दल ज्याच्याबद्दल परिपूर्ण माहिती नसेल तिथं मधी मधी नाक खुपसायला कुणी येऊ नये.
हे दुर्योधना, ज्या अर्थी एका स्त्रीचं चौर्य कर्म तू करण्यासाठी तत्पर झालास, ती कृती अयोग्य वाटली म्हणून तिला रोखण्यासाठी आलाय. तुला माझ्याशी वितंडवाद हस्त पकडून तिला आणीलच ना,
चौर्य कर्म, चौर्य कर्म, चौर्य कर्म याचा अर्थ कळतो. चौर्य कर्म याचा अर्थ कळतो, मला कळतो म्हणून रोखीला तुम्हाला.
तुला कळतो, पटवून दे.
चौर्य कर्म कुणाला म्हणतात?
हा,
साऱ्या सारे जर उभे आहेत, सारे जर एका ठिकाणी स्थित असताना साऱ्यांच्या नकळत एखादी वस्तू, एखादी चीज वस्तू घेऊन पसार होणं याला चोरी करणं म्हणतात. सर्वांचा डोळे देखत मी तिला घेऊन आलोय, ते स्वतःच्या पराक्रमाला घेऊन आलो म्हटल्यानंतर म्हटल्यानंतर चोरी हे शब्द पुन्हा उद्गारू नका.
सर्वांच्या डोळ्या देखत. मग जर तू तू चोरी केली नाहीस, मी मान्य करतो तू चोरी केली नाही, ज्या अर्थी तू तिचा हस्त पकडला हा त्या स्त्री देहाचा अपमान नाही का?
हा, हे मान्य करा. स्त्री देहाचा अपमान मी केलाच नाही, स्त्री देहाचा मी अपमान केलाच नाही.
तर काय केलंस?
माझा झालेल्या अपमानाचं शल्य कुठेतरी खोडून काढा म्हणून तिचा हस्त पकडला.
तुझ्या अपमानाचं शैल्य कुठेतरी खोडावं म्हणून एका स्त्रीचा अपमान करणं हा धर्म मानत नाही.
मग धर्म कोणता?
कारण स्त्रीचं चारित्र्य एका काचेच्या भांड्याप्रमाणे असतं. जर एकदा जर का तिला तडा गेला तर तो पुनश्च जोडता येत नाही. म्हणून स्त्रीचं चारित्र्य सांभाळायचं असतं, राखायचं असतं. आणि त्या स्त्री चारित्र्याच्या रक्षणासाठी तू तिथे तत्पर व्हायला हवं होतास. तो जात तू राजकर्त्यांना विचारायला होतास, न की एका स्त्रीच्या विडंबनासाठी तू तत्पर व्हायला हवं होतास.
स्त्री चारित्र्य काचेच्या भांड्यासारखं आहे, मग पुरुषांचं चारित्र्य वेशेवर टांगलं तरी चालेल
असं मी म्हणत नाहीये.
असा बोलण्याचा अर्थ होतो. तिथं एकतर्फी स्त्रीची बाजू घेऊन तुम्ही बोलता, मग आम्ही काय झंडा तिथे उभे होतो की काय?
बोलल्या उगाच काही बोलू नको.
मग तुमचा
असं शब्द माझ्या मुखातून आलेच नाही. मी माझी मर्यादा राखली, तू तुझी मर्यादा राख म्हणतोय.
मी माझी मर्यादा राखली म्हणून मामा म्हणतोय. मामाला जर का विसरलो तर काय तुमची स्थिती करण्यास सांगता येणार नाही.
मामाला विसरण्याची गरज नाही, कारण हा मामा वेळोवेळी आणि पदोपदी तुझ्या दुष्कृत्यांवर विचारतच आलाय. कुठंतरी तू सुधरावा हा माझा हेतू आहे आणि त्या हेतूनच सांगतोय, नको तो वितंडवाद घडू नको.
मग
भानुमती माझ्या स्वाधीन कर म्हणतोय.
तुमच्या स्वाधीन काय संबंध?
होय, कलिंग देशापर्यंत नेऊन मला तिला द्यायची आहे.
कलिंग देशापर्यंत नेण्याचा तुम्ही ठेका घेतलाय की का?
स्त्री देहाच्या रक्षणाचा ठेका मी घेतलाय. मी नव्हे, जन्माला आलेल्या प्रत्येक क्षत्रियानं स्त्री चारित्र्याच्या रक्षणाचा ठेका घेतलाय. तू नाही घेतलास,
क्षत्रियाचं सांगू नका, त्या राज्यातील सेनानी आहेत, स्वतः जिथं जिवंत बाप आहे म्हटल्यानंतर ते इतरत्र कुणी माझ्या मागून नाही. मग तुम्ही तिथं कसे काय आलात?
ते तुझ्या मागून आले नाही.
हा हा
मी का आलो तर माझ्या भाच्याकडनं हे असं दुष्कृत्य घडू नये म्हणून मी इथपर्यंत आलोय.
हा हा भाच्याकडून दुष्कृत्य घडू नये म्हणून इथं आला. भाचा चुकला हे सांगण्यासाठी तुमची पावलं पडली. मग वारंवार भाचा चुकला हे सांगून सुद्धा तिच्या मुखातून निघणारे शब्द केवळ सत्य आणि सत्य आहेत असे तुम्हाला म्हणायचंय की का?
तिच्या मुखातून निघणारे शब्द हे माझ्या कर्णपतन पावलेले आहेत. सत्य असत्य हे ठरल्याशिवाय मी तुला ठामपणे सांगू शकत नाही.
मग जिथं ठरलं नाही तिथं मार्ग रोखण्याचा अधिकार तुमचा नाही.
मग जिथं ते ठरलं नव्हतं तिथं हस्त पकडण्याचा अधिकार तुला कोणी दिला?
हस्त पकडण्याचा अधिकार कृती घडली म्हणून प्रतिक्रिया दिली. मग जिथं तुम्हाला काही समजलं नाही तिथं हस्त तुमचा मार्ग रोखण्याचा अधिकार तुम्हाला.
माझा मार्ग रोखण्याचा अधिकार येतो. एका स्त्रीच्या चारित्र्याचं रक्षण करणं हे माझं कर्मपात्र आहे. न पेक्षा वयानं ज्येष्ठ असला असल्या कारणानं तुला समजावणे सुद्धा माझं कर्तव्य आहे.
मग एखाद्याला निमंत्रण देऊन भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तिथे उपमर्द करावा हे स्त्री जातीला शोभतं.
तू तुझ्या दुष्कृत्यामुळे हे सगळं कृत्य करत आहे. ज्या अर्थी तू हे दुष्कृत्य चालविलंस ते थांबव आणि माघारी जा म्हणतोय.
मी दुष्कृत्य काय केलं?
तिचा हस्त पकडला
मी पुन्हा पुन्हा सांगतोय, दुष्कृत्य म्हणू नका.
का?
मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, आपल्याला आपल्याला जे कळत नाही, आपल्याला आपल्याला जे कळत नाही, आपल्याला जी गोष्ट ठाऊक नाही त्याच्यावर बोलण्यात आपल्याला काही अर्थ नाही.
मग जर मी ते दुष्कृत्य म्हणू नये तर ते चांगलं कृत्य आहे, ते धर्माचं कृत्य आहे कसं ते सांग. मग ते
जिथं जिथं तिच्या मुखातून निघणाऱ्या शब्दावर जर तुम्ही विश्वास ठेवून मी केलेली कृती जर अधमाची म्हणत असाल, मग केवळ तिचं स्त्रीतत्व कुठेतरी सावरण्यासाठी तुम्ही इथं आलात.
मग ते स्त्रीतत्व सांभाळण्यासाठी मी इथं आलोय ना, मग जर तुझी कृती अयोग्य नसेल तर योग्य कशी ती सांग, पटवून दे.
भरलेला स्वयंवर मंडपाची उपमर्द झाला म्हणूनच हस्त पकडला आणि स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी राजकर्त्याला विरोध दर्शवून त्या भानुमतीला माझ्यासोबत घेऊन आलो.
मग ज्या अर्थी एका हस्त पकडणं ही गोष्ट चुकीची आहे. परपुरुषाने एका स्त्रीचा हस्त पकडणं ही गोष्ट चुकीची आहे, हे तुला मान्यच करावं लागेल.
मान्य करूच नाही. माझ्यावर झालेल्या उपमर्दाची खोट करण्यासाठी मी केलं.
तुझ्यावर झालेल्या उपमर्दनाची खोड करण्यासाठी हे कृत्य केलं असेल तर हे कृत्य चुकीचं आहे आणि हे कृत्य तुझ्या हातून घडू देणार नाही. आणि एक सांगतोय, प्रत्येक राज्याचा सेनानायक नेमलेला असतोय आणि तो सुद्धा प्रत्येक राज्याचं रक्षण करत असतोय. ज्या अर्थी तू रथावर घेऊन तिला इथपर्यंत घेऊन आला, ते सैन्य तुझ्या मागाहून का आलं नाही? तर याच्या मुळाशी कारण काय असेल ते ऐक. तर हस्तिनापुराचा दबदबा या अखंड भारत खंडाला आहे आणि तो कोणत्या प्रकारे असेल तर समस्त आर्यवर्तातील राजकर्ते नृकुमार भूकुमार हे फक्त पितामह भीष्मांना घाबरत असल्या कारणानं, कारण या एकाही क्षत्रियात अशी ताकद नाही जो क्षत्रिय भीष्मांवर शस्त्र उगारू शकेल. आणि भीष्मांवर शस्त्र उगारण्याची ताकद नसल्या कारणानं हस्तिनापुराचा मान म्हणून राजाचं सैन्य हस्तिनापुराला घाबरून आले नाही, तुला घाबरून आलं असा तू समज करून घेऊ.
हस्तिनापूरचा मान सन्मान राखण्यासाठी जर का सैन्य आलेलं असेल तर त्या कलिंग देशाचा पुरका घेऊन जर तुम्ही आला असाल तर लक्षात
काय मग ऐक, तुझं सुद्धा सैन्य ऐक सांगतोय, ज्यावेळी पाच सैनिक, तीन घोडे, एक रथ आणि एक हत्ती येतो त्यावेळी एका सैन्याची एक पत्ती होते. एका सैन्याच्या पत्तीच्या तिप्पट सैन्य म्हणजे सेनापती आणि एका सेनापतीच्या तिप्पट सैन्य म्हणजे गुल्म, आणि असे तीन गुल्म एकत्र आले की होते ती वाहिनी. आणि एका एक तीन वाहिनी एकत्र आल्याच्या नंतर सैन्याचा होतो गण. असे तीन गण एकत्र झाले की त्या तीन गणांची होते पुतना, आणि अशा तीन पुतना एकत्र झाल्या की त्या सैन्याची होते ती चमू तुकडी. अशा तीन चमू तुकड्या एकत्र आल्या की होते ती अनेकिती, आणि अशा अनेकिती तीन एकत्र आल्या की होते ती औक्षणी. आणि हे औक्षणी सैन्य सर्वांच्या रक्षणासाठी, त्याचप्रमाणे तुझ्याही रक्षणासाठी, माझ्याही रक्षणासाठी, कलिंग देशाच्या रक्षणासाठी इथं सैन्य नेमलेलं आहे. अशा प्रकारचं औक्षणी सैन्य असताना फक्त शंतनू राजांना घाबरून इथं कोणी आलं नाही एवढं लक्षात ठेव.
ऑप्शनी सैन्य तुम्ही घेऊन आला.
मी घेऊन आलो नाही, तू मुद्दा उपस्थित केला, ते सैन्य तुझ्या मागाहून का आलं नाही त्यावेळी वीस
जे जे अपेक्षित आहे जे अपेक्षित आहे त्याला बगल देतो आणि जे अनपेक्षित आहे ते पुढं करण्यासाठी तुम्ही सरसावता. एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं तुम्हाला काही कळलंच नाही तिथं विनाकारण मार्ग रोखण्यासाठी तुम्ही आलात आणि हा जर का मामा आताच्या आड जर येत असेल तर अशा मामाला जिवंत ठेवणार नाही.
काय ते दुर्योधना, स्वतःच्या भाच्याला भाचा न म्हणता तुझं भानुमत्ता छाटोस, भानुमतीच्या कायाचं रक्षण करणार असह्य जाणतोय.
वेळी थांबलात म्हणून सुटला, नाहीतर आज भाच्याच्या हातून मामा मारला.
असं होणार नाही, स्वप्न रंगवू नकोस. ऐक, अरे वा रे वा दुर्योधना, जिथं तारुण्यानं तुझा देह मुसमुसलाय, तुझं रक्त अधिक उष्म होतय, पण हा मामा शैल्य म्हणतात, जिथं युक्तिवादानं या विश्वाला स्वतःच्या पराक्रमाची जाणीव करून दिली, तिथं हा मामा शैल्य अनेक विद्येत पारंगत आहे, अनेक शस्त्रांनी पारंगत आहे. आणि तीच विद्या म्हणजे कोणती असेल तर क्रोध. एखाद्याचा क्रोध काढून घेण्याची विद्या या शैल्य मामाला अवगत आहे. एका जर माणसाचा क्रोध काढून घेतला तर माणूस हतबल ठरतो, कारण माणसाची क्रोध म्हणजे माणसाचं बळ आहे, माणसाची ताकद म्हणजे त्याचा क्रोध आहे. आणि तो जर क्रोध मी तुझा काढून घेतला असेल तर तू सुद्धा हतबल ठरशील. अरे तुला हतबल ठरवून या दोघांची मुक्तता करेल आणि तुला हतबल करण्याआधी. वा रे वा दुर्योधना, जिथं मामाचा तुला मान राखता आला नाही, अरे जाऊ दे, मामाचा मान राखूच नको. जिथं स्वतःचे संस्कार पूर्णत्वास नेते आले नाही, जिथं अधर्माच्या मार्गाने वाकणाऱ्या अरे आंधळ्याच्या पोरा आंधळ्या, अरे मस्तवंत.